4 ऑक्टोबर 2025 रोजी जुन्या वादाची कुरापत काढून चार तरुणांनी 27 वर्षीय तरुणावर गावठी कट्ट्यानं गोळीबार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना निफाड येथील जळगाव फाटा परिसरात शुक्रवार रात्री घडली. सुदैवानं गोळ्या तरुणाला चाटून गेल्यानं जीव वाचला. निफाडचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धार्थ मनोहर साळवे, वय 27, राहणार सुंदरपूर, हा रात्री 9:30 वाजेच्या सुमारास आसिफ किराणा दुकानासमोर उभा असताना मयूर ढगे, राहणार बेघर वस्ती निफाड, याने 2 महिन्यांपूर्वी झालेल्या वादाचा राग धरून आपल्या साथीदारांसह त्याच्यावर हल्ला केला. त्याच्यासोबत विजय शिंदे, राहणार मटण मार्केटसमोर निफाड, विशाल केंदळे, राहणार स्मशानभूमी शेजारी निफाड आणि पृथ्वीराज जाधव, राहणार काथरंगाव हे होते. या चारही आरोपींनी साळवे याला "तू माजला आहेस का? थांब, तुझा बेत पाहतो" अशी धमकी देत शिवीगाळ केली. यावेळी पृथ्वीराज जाधव याने आपल्या लाल जॅकेटमधून गावठी पिस्तूल काढून सलग तीन वेळा गोळ्या झाडल्या. सलग तीन गोळ्या झाडल्या. गोळ्या साळवेच्या उजव्या कमरेजवळील बरगडी व उजव्या खांद्याला चाटून गेल्यानं त्याला दुखापत झाली. मात्र सुदैवानं त्याचा जीव वाचला. सिद्धार्थ साळवे याच्या फिर्यादीवरून मयूर ढगे, विजय शिंदे, विशाल केंदळे आणि पृथ्वीराज जाधव यांच्या विरोधात भारतीय न्याय दंड संहिता 2023 अंतर्गत कलम 109, 352, 351(2), 3, 5 प्रमाणे तसेच शस्त्र अधिनियम 1959चं कलम 4 व 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान शनिवारी सकाळी नाशिक येथील फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळी येऊन झाडलेल्या गोळ्या जमा करून पंचनामा केला असून अहवाल सादर करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संशयितांना पकडण्यासाठी पोलीस पथक रवाना झालं असल्याची माहिती गुरव यांनी दिली. निर्भीड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.